आणि एक गोष्ट मला निश्चितपणे सांगितली पाहिजे की जरी चित्पावन ब्राह्मण संघाचा हा कार्यक्रम आहे आणि आपण सगळे चित्पावन ब्राह्मण संघाचे जास्तीत जास्त लोक या ठिकाणी उपस्थित आहात, तरी ऐतिहासिक दृष्ट्या चित्पावन ब्राह्मण समाजाच्या लोकांनी केवळ स्वतःचा विचार केला नाही. आपण बघितलं असेल तर समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये सर्वांना उपयोगी अशा प्रकारच्या गोष्टी करण्याचं काम, अशा प्रकारच्या सुधारणा करण्याचं काम, अशा प्रकारचा विकास करण्याचं काम हे आपल्या समाजाच्या लोकांनी केलंय. त्यामुळे निश्चितपणे मला विश्वास आहे की एकीकडे समाजाला मजबूत करत असताना, समाजाला त्या ठिकाणी एक चांगली दिशा देताना इतरही बृहत समाज जो आपला आहे, कारण शेवटी आपल्या सगळ्यांच्या ज्ञाती काही असल्या तरी आपण सगळे हिंदू आहोत आणि आपल्याला माहिती आहे, आपल्या पंतप्रधानांनी आपल्याला एकच मंत्र दिलेला आहे, एक है तो सेफ है. एक है तो सेफ है याचा अर्थ काय आहे? तो अर्थ एवढाच आहे, आपण सगळे सनातन मानणारे, एक संस्कृती मानणारे, एक धर्म मानणारे, एक विचार मानणारे, ज्यांची मानकं एक आहेत, अशी सगळी मंडळी. मग ठीक आहे, तात्पुरतं कोणी कुठल्या ज्ञातीचा असेल, कोणी कुठल्या अजून पंथाचा असेल, हा विचार न करता आपण सगळे एक आहोत ही भावना देखील आपल्या मनामध्ये असणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना देखील तीच भावना आपल्याला द्यायची आहे. हे सगळं होत असताना मला असं वाटतं की काही संस्कार आहेत, जे संस्कार पुढच्या पिढीपर्यंत पोचले पाहिजेत, हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. कारण शेवटी आपण जेव्हा सनातन म्हणतो, सनातनचा अर्थ काय आहे तर जे पुण्य पुरातनही आहे आणि जे नित्य नूतनही आहे, म्हणजे काळाप्रमाणे ज्याच्यामध्ये परिवर्तन होतं पण ज्याचा मूळ विचार हा मात्र कधी संपत नाही, अशा प्रकारचा सनातन विचार सांगणारे आपण सगळे लोक आहोत. त्यामुळे हा विचार पुढच्या पिढीपर्यंत पोचवण्याकरता जे काही संस्कार आपल्याला केले पाहिजेत त्याही संदर्भातला विचार हा निश्चितपणे येत्या काळामध्ये आपण करणारच आहोत. आणि म्हणूनच आज चित्पावन ब्राह्मण संघासारखे एक अतिशय चांगली संघटना या ठिकाणी काम करते. मी विजयराव आपलं आणि आपल्या संपूर्ण टीमचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या या संपूर्ण कामामध्ये आपल्याला जी काही मदत करता येईल ती निश्चितपणे मी करेन. काही खारीचा वाटा उचलायला सांगितला तर तो देखील मी माझ्या वतीनं उचलेल, हे आपल्याला आज या निमित्ताने सांगतो.